निपाणी मतदारसंघात विकासनिधी कमी पडू देणार नाही, खासदार प्रियांका जारकीहोळी. यरनाळ ग्राम पंचायत नूतन इमारतीचे उद्घाटन ग्रामपंचायत अध्यक्ष लक्ष्मीबाई आकाराम कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली चिकोडी लोकसभा मतदार संघाच्या खासदार प्रियांका सतीश जारकीहोळी यांच्या हस्ते विविध मान्यवराच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आले. यावेळी खासदार प्रियांका जारकीहोळी म्हणाल्या की निपाणी मतदारसंघात कोणत्याही प्रकारचे राजकारण न करता पालकमंत्री माननीय सतीश जारकीहोळी यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकार व केंद्र सरकारचा कोणताही निधी कमी पडू देणार नाही. यावेळी माजी आमदार काकासाहेब पाटील, माजी मंत्री वीरकुमार पाटील, बुडा अध्यक्ष व चिकोडी जिल्हा काँग्रेस अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, माजी आमदार सुभाष जोशी, युवा नेते उत्तम पाटील, चिकोडी जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष रोहन साळवे, निपाणी ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष राजेश कदम, युवा नेते पंकज पाटील, जिल्हा पंचायत माजी सदस्य राजेंद्र वड्डर, अण्णासाहेब हावले, सुमित्रा उगळे, सुप्रिया दत्तकुमार पाटील, निपाणी टाउन प्लॅनिंग अध्यक्ष निकू पाटील, ग्रामपंचायत सदस्य, माजी ग्रामपंचायत सदस्य, तसेच तवंदी, यरनाळ, अमलझरी, गव्हाण गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.